आजच्या ह्या वड्या तयार करण्यासाठी मी rasoishopवरून softelची मल्टीपर्पज कढाई मागवलेली आहे. आता सगळ्यात आधी तर मी हे सांगते की softelची ही कढई मी का घेतली. ही कढई येते 4 लिटरमध्ये, गॅस स्टोव आणि इंडक्शन कुक टॉपवरती सुद्धा चालते. जसं की तुम्ही बघू शकता हेवी स्टील आहे आणि 10 वर्षांची वॉरंटी आहे. कढईसोबत भेटते हे हेवी झाकण. इथे softelच्या कढईसोबत भेटतात तुम्हाला पूर्णपणे 6 अटॅचमेंट, 2 इडली प्लेट्स भेटले आहेत, म्हणजे एका वेळेस तुम्हाला 14 इडल्या भेटतील. 2 ढोकळा प्लेट्स आहेत की ज्यामध्ये तुम्ही इतरही पदार्थ स्टीम करून घेऊ शकता. आणि ही आहे स्टीमर प्लेट, याला मोमोज प्लेटसुद्धा म्हणतात. याचबरोबर आपल्याला भेटली आहे फ्री मिनी इडली प्लेट, जी आपल्या मुलांना खूप आवडते. यात तुम्ही छोट्या छोट्या मिनी इडलीसुद्धा बनवू शकता. आणि भरपूर जड असणाऱ्या या कढईमध्ये तुम्ही भाजी बनवू शकता, पुलाव, बिर्याणी बनवू शकता आणि काही तळायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तळू शकता. म्हणजे एकदा ही मल्टीपर्पज कढई घेतली की तुमची सगळी कामे कशी सोपी होतील.
अशी आगळी वेगळी अळूवडी कशी बनवायची हे आपण पाहूयात. रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत. आता आळूची पानं जर मोठी असतील तर याच्या ज्या साईडच्या शिरा आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्यात. आणि हे पहा, सगळ्याच पानांची मी देठ आणि शिरा अगदी व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. पानं मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. सगळी पानं आपली लाटून झालेली आहेत. आता ही पानं आपण साईडला ठेवूयात आणि यानंतर झटपट असं वाटण तयार करून घेऊयात. 4 ते 5 घ्यायच्यात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे मी इथं घेतलेत. आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार आपल्याला इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे 7 ते 8 मी छोट्या अर्धा चमचा आपल्याला इथं जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवासुद्धा घालायचा आहे, पाव चमचा आपण यामध्ये हळद घालूयात, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा घालायची आहे हिंग, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. गूळसुद्धा मी या वाटणामध्येच घालणार आहे. तर हे पहा, चमचाभर इथं मी गूळ घेतला. तर हे बघा, आधी सगळे जिन्नस आपण कोरडे वाटून घेऊयात. 3 ते 4 चमचे आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. पुन्हा एकदा आपण चांगलं बारीक वाटून घेऊयात. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेऊयात. Aluchi vadi जरी आपण करणार असलो तरी देखील भरपूर कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. 1 टेबलस्पून इथे मी पांढरे तीळसुद्धा घेतलेत. चवीप्रमाणे यामध्ये मीठसुद्धा घालूयात आणि आता तयार केलेलं चटपटीत वाटणसुद्धा आपण यामध्ये घालूयात. आणि आता हे कोरडे जिन्नस आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मग पाण्याचा अंदाज घेत आपण यामध्ये पाणी घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे सगळं पाणी आपण यामध्ये घालूयात आणि अंदाज घेतच आपल्याला व्यवस्थित यामध्ये पाणी घालायचं आहे. आणखीन अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घातलं. आणि अशा वेळेस जर आपण हे पातळ झालेलं बॅटर वड्यांना लावलं तर वड्या काही व्यवस्थित वळता येत नाही. आपल्याला डायरेक्ट या प्लेटमध्येच आळूची पानं ठेवायची आहेत आणि यावरती आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे. चमच्यामध्ये बॅटर घ्यायचं, आळूच्या पानावरती हे बॅटर घातल्यानंतर चमच्याच्या मागच्या साईडने हे व्यवस्थित स्प्रेड करायचं. आता इथे आळूची जी पानं आहेत ती मीडियम साईजची आहेत, बरोबर प्लेटवरती बसतायत. आणि जर आळूची पानांची साईज जर मोठी असेल तर मात्र मग तुम्ही आळूची पानं कट करून घ्या किंवा मग अशा प्रकारे तुम्ही फोल्ड करून घेतली तरी देखील चालेल. आपण इथे रोल न करता अशाच प्रकारे एकावरती एक पान लावून यावरती बॅटर लावून घेणार आहोत. आणि हे घ्या, आळूच्या वड्या वाफवण्यासाठी तयार झाल्या. ना रोल करायचा ना कुठला हात जळजळ होण्याचं टेन्शन. वरून थोडेसे तीळ घालूया. कढईमध्ये 2 ते 3 ग्लास मी पाणी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळलं आहे, यामध्ये आपण वड्या उकडून घेऊयात.
झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी ह्या वड्या आपण वाफून घेऊयात. 15 मिनिट झाले, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता झाकण काढूया आणि चेक करून पाहूया. चाकू घालून चेक करूयात की शिजले आहे की नाही. चाकू अगदी क्लीन आला आहे, म्हणजेच अगदी व्यवस्थित या वड्या शिजलेल्या आहेत. 15 मिनिटांसाठी या वड्या मी थंड होऊ दिल्या. आता ज्या साईडच्या कडा आहेत त्या थोड्याशा मोकळ्या करूयात. इथे मी चौकोनी आकारामध्ये या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एक वडी देखील तुम्हाला मी काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, अजिबात ही खाली चिकटलेली नाही आणि याला आलेले लेअरसुद्धा तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी मस्त एकसारखे असे लेअर आलेले आहेत. वड्या शॅलो फ्राय करण्यासाठी softelच्या मल्टीपर्पज कढईमध्येच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. स्टेनलेस स्टील आहे, यामुळे अजिबात यावरती डाग पडत नाही. तेल चांगलं गरम झालं की एक एक वडी आपण यामध्ये घालूयात. वड्या दोन्ही साईडनी चांगल्या खरपूस आपण परतून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांमध्ये या वड्या अगदी मस्त तळल्या जातात. आणि हे घ्या मस्त खमंग खुसखुशीत चटपटीत भरपूर लेअर असणारी अळूवडी. तुम्हाला पण ही softelची कढई घ्यायची असेल तर तुम्ही ऑनलाईन रसोई शॉपमधून घेऊ शकता. रसोई शॉपमध्ये तुम्हाला 5000पेक्षाही जास्त किचनवेअर्स आयटम भेटतील. चमच्यापासून ते चिमणीपर्यंत Prestige, Hawkins, Pigeon, Cello, Softel आणि अशा अनेक ब्रँडच्या वस्तू तुम्ही रसोई शॉपमधून घेऊ शकता. आणि पेमेंट मात्र आपण आपल्या सोयीनुसार करू शकतो. Credit card, debit card, Google Pay, EMI आणि CODसुद्धा उपलब्ध आहे. MRP किंमत आहे 2795, पण रसोई शॉपवरती तुम्हाला ही 1999मध्ये भेटून जाईल. तर माझ्या सगळ्या व्ह्युअर्सला भेटेल ॲडिशनल 250 रुपयाचा डिस्काउंट, म्हणजेच ही वस्तू तुम्हाला भेटेल फक्त 1750 रुपयाला. दिलेला कुपन कोड वापरायचा आहे आणि याचबरोबर जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे या लिंकवरती जाऊन ही मल्टीपर्पज कढई ऑर्डर करा. मार्केटमधल्या कढईसोबत मी स्वतः कम्पेअर केलेला आहे. क्वालिटी आणि इतकी कमी प्राईस तुम्हाला कुठेच भेटणार नाही. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पटापट ऑर्डर करा. अशांसाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.